आई बादशाह अवधूताई
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ती
लक्षणं
तत्त्वमस्यादि लक्षणं एकं नित्यमचलं सर्वादि साक्षीभूतं भवातीतं गुणरहितं
सर्वादि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुस्तं नमामि नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरु ज्ञानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनादिक्षय गुरुपरं दैवतं गुरुपरंतरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
आभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादीनादिक्षय तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
श्री महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय. अकबर म्हणे ब्राह्मणा ब्रह्मकुलिया दाखवी आम्हा, आम्ही शरण आलो तुम्हा ब्रह्म उपदेश करावा.
आता त्या अकबर बादशानं जे जे कोणी काही संत महात्मे होते जाणकार त्या सगळ्याला आलं त्याला पकडू लागला, म्हणला ब्रह्मकुलिया झाला, याला ब्रह्मकुलिया तुला पाहिजे म्हणून दत्त महाराजांना जे स्वप्नामध्ये त्याला जे दृष्टांत दिलता तेव्हापासून ते प्रत्येक साधू संताला तो सांगा म्हणे कुठं आहे ब्रह्मकुलिया, नाही तर मग जलद असं कार्य करू लागला.
आलं त्याला झोपला ब्राह्मण म्हणते अकबरा माशी ठाव नाही हा विचारे, ब्रह्मकुलियाचा वारा कैसा राहतो.
ब्राह्मण म्हणले हे अकबर बादशाह, हे राजा, आम्हाला काय माहित आहे बाबा, म्हणले कोण ब्रह्मकुलिया, काय पुसता तुम्ही, कोण कुठं राहतो काय नाही, आम्हाला त्याचं काय माहित नाही म्हणले.
अकबरासे क्रोध आला बंदी घातिले ब्राह्मणाला, न विचारी म्हणाला दुष्ट आणि सज्जन.
आता राजा आहे आणि त्यातल्या त्यात अकबर बादशाह आहे, मनमानी मग काय विचार नाही पाचार नाही काय नाही, त्याला त्याचं ऐकून घेणे नाही काय नाही, त्याचं म्हणणं राजाने म्हणलेलं ऐकावं नसेल तर मग माहित नाही म्हणलं तर त्याला बंदीमध्ये टाकायचं, असा विचार राजाने चालवला.
मागोता आले दरवेसे द्वारपालाने देखिले दृष्टीसा, धरुणी नेले दरवेस अकबरा जवळी पया.
आता त्या ठिकाणी मागून दरवेश आले, यवन जातीचे फकीर आले, त्याच्यामध्ये धरून नेला अकबरापाशी त्याला.
अकबर म्हणे तुम्ही कोण, माशी दिसता फार उत्तम, कोण नाव कोण ठिकाण निवडून सांगा तुम्ही.
विचारलं दरवेशाला तुम्ही कोण आहात, कोण जात, कुठून आलात, काय ठिकाण आहे, कुठं राहता, परामा तर फार चांगलं दिसता तुम्ही म्हणले.
आमुची विनंती ऐकावी तुम्ही शरण येते अन्य भावी, तुम्हा शरण येते आम्हाशी ब्रह्मकुलिया दावी करावा ब्रह्म उपदेश.
आणि आम्ही अनन्य शरण आहो म्हणला राजा तुम्हाला, परंतु माझी एक विनंती आहे बाबा म्हणला, हा ब्रह्मकुलिया कोण आहे एक बारचा आम्हाला दाखवा म्हणला, एवढं काम आमचं करा.
आम्हाशी द्यावे ब्रह्मकुलिया तुम्ही माझे व्हावे गुरुराया, ब्रह्मोपदेश करून या फेडा इच्छा माझी हो.
आणि ब्रह्मकुलिया आम्हाला दाखवा आणि आमचे गुरुराज तुम्ही व्हा, आमचा गुरु व्हा तुम्ही, एवढा आमचा संदेह आहे, एवढा आम्हाला एक बार उपकार करा आमच्यावर आणि ब्रह्मकुलियाची भेट करा, असा अकबर बादशाह त्याला म्हणू लागला.
मग बोलिले दरवेशे ब्रह्मकुलिया ठाव नाही आम्हासे. मग बंदी घातले दरवेशे अकबराने तवरीत.
मग ते दरवेश आलेले होते, ते राजाला म्हणले बा ब्रह्मकुलिया हे काय माहित नाही म्हणले आम्हाला, कोण आहे ब्रह्मकुलिया. मग त्याला टाकलं, त्याला बी जेलमध्ये टाकून दिलं.
मागुता आले जंगम देखिले द्वारपालान धरून नेले दर्शन अकबरा पाशी पैया.
मग त्याच्या पाठीमागं जंगम आले. मग राजाच्या इथं जंगम आले आणि त्याला द्वारपालानं राजासमोर नेलं आणि मग जंगमाला विचारलं, म्हणले आम्हाला ब्रह्मकुलिया दाखवा. ते म्हणले माहित नाही, त्यालाही टाकलं.
अकबर म्हणे जंगम दर्शना तुम्ही दिसता फार उत्तमा, आमाशी ब्रह्मकुलिया सांगाना द्यावे आम्हा ब्रह्मोपदेशु.
आणि तुम्ही फार साधू वेश दिसता, चांगले दिसता म्हणले महाराज, तुम्ही ज्ञानी दिसता, तर ब्रह्मकुलिया कोण आहे आम्हाला कृपा करून सांगा, असं त्या अकबराने त्याला जंगमाला विचारलं.
जंगमा बोलिले अकबर असे ब्रह्मकुलिया नाही आम्हा पासे. मग त्याशी घालून बंदी शाळेशी अकबर बादशाही.
ते म्हणले बा ब्रह्मकुलिया कोण आहे म्हणले आम्हाला तो माहित नाही म्हणले, आम्हाला आमच्यापाशी नाही ते. असं उत्तर त्यांच्याकडून ऐकल्याबरोबर त्या जंगमाला बी बंदीशाळेमध्ये टाकलं.
मागुता आले शेवळा द्वारपालाना देखिला डोळा, धरून नेले जवळ अकबरा दर्शनासे पैया.
आता त्याच्यानंतर आले शेवडा, शेवडा दर्शन आले. आल्यावर त्याला आता द्वारपाळा चांगलंच होतं, राजानं हुकुमच होता ते. मग त्यालाही नेला अकबरापाशी, त्यालाही पुसलं मग राजानं.
तयाशी म्हणे अकबरे ब्रह्मकुलिया द्यावे सत्वर. ते म्हणती नाही आम्हाजवळ तुम्हाशी काय द्यावे हो.
त्या शेवड्याला विचारलं शेठ दर्शनाला, म्हणले बा ब्रह्मकुलियाच कोण आहे, ब्रह्मकुलियाची आम्हाला काही माहिती द्या, ब्रह्मकुलिया आम्हाला सापडून द्या. ते बा म्हणजे आम्हाला ब्रह्मकुलियाबद्दल काय माहित नाही, आम्ही काय आमच्याजवळ नाही ते. बस मग असं एवढं ऐकलं अकबरानं त्याला जेलामध्ये टाकून दिलं.
मग अकबराने बंदी घातले सहा दर्शन, नाना परीची याचना करून बंदी शाळेशी नेले पैया.
मग अकबरानं त्या सहा दर्शनाला बंदीत टाकलं, नाना प्रकारचे जेलमध्ये जा. आता जेल म्हणजे अपराध्याची वय कैद होय, ती एक यमपुरी होय या मनुष्य लोकातली, तिथं काय सुख आहे कोणाला. असं त्याला मग नाना प्रकारची जातनी त्या जेलामध्ये करू लागली.
मग बंदी शाळेसे सर्व विचार करीते, आता कैशी करावी गती कोण असेल करे सती ऐशी कोणी दिसेना.
आता हे सर्वच जमले एका एकानं एका एकानं एका एकानं, राजानं जसे एखादी मेंढर कोंडावं त्याप्रमाणे सगळेच साधू सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी सगळं कोंडून टाकून दिले जेलामध्ये. कोंडल्यावर ते त्या आपसामध्ये विचार करू लागले, आता बाबा म्हणजे ब्रह्मकुलिया कोण असन, ते कवा येईल आणि काय आपल्याला या दुर्गतीतून कवा कळेल, म्हणजे आता कोण सोडवील, अशी ते चिंता ते सर्वजण करू लागले.
सहा दर्शन बंदी शाळेसे विचार करू लागले मनासे, कोण सोडविला मासे कोण भेटेल माये बाप.
आता हे सहा दर्शन म्हणजे षडदर्शन होतं आणि आता यांचा मान सन्मान पृथ्वीवर याला सगळे लोक मानणार, जंगम लोक सगळे मानणार, सगळे धर्माचे साधू होते. आता म्हणजे काय दाडगत झाली म्हणले आपण आलो एका कारणासाठी, राजाने इथं काय पोचलं, आपण जलद काय आलो, आणि म्हणजे आता याच्यातून कोण सोडवील, असं त्या आपसा आपसामध्ये चिंता चिंता करू लागले.
आमचे तुम्हा येऊ द्यावे करुणा, बंदी घातले साई दर्शना, बहु दुःख सोसवेना दुखी केले आमासिया.
आता देवाचा धावा करू लागले त्या ठिकाणी. महाराज म्हणले देवा कृपा करा, आता आमची दया येऊ द्या तुम्हाला, आणि आता इतर दुःख आम्हाला सोसत नाही, अशा प्रकारचं त्या ठिकाणी देवाचा चिंतन मांडलं त्याने.
मग खेद करीते मनासे, कोण येईल ऋषिकेशे, कोण सोडविला मासे करुणा आमुचे केलं.
आता दुःख करू लागले, खेद करू लागले, फस्ती पडल्यासारखं झालं, ते पश्चाताप करू लागले. बाबा म्हणले देवा आता म्हणले कोण येईल आम्हाला कसं काढील इथून, आणि आता अकबर बादशाचा हुकूम आहे आणि ते ब्रह्मकुलिया जोपर्यंत येणार नाही, भेटणार नाही, तोपर्यंत आपली सुट्टी होणार नाही, हे तर म्हणले सिद्धांत आहे. परंतु आता कसं होईल याच्याबद्दल ते नाना प्रकारच्या मनामध्ये संकल्प विकल्प अनुसार चर्चा करू लागले.
कोणे एके दिवसे दत्ता अवधूत आले ते सरासे, द्वारपालाने देखील दृष्टीसे बोलू लागले अकबरा.
मग आता काही कालांतराने काय झालं तर पुढे दत्त महाराज आले आणि दत्त महाराज आल्याच्या नंतर ते द्वारपाल त्या दत्त महाराजाला बोलू लागले, बाळ हो आधी दत्त महाराज आले, आलेलं पाहिलं त्या द्वारपालानं, पाहिल्यावर मग ते <clears throat> दोन्ही द्वारपाल जाऊन राजाला निवेदित केलं.
राजाला जाऊन सांगू. अवधूताने बंदीजन पाहिले सूक्ष्म दृष्टीनं, मग काय केले अवधूतान नवलचे वर्तले गा.
पाहिलं देव होते, देवानं पाहिलं सूक्ष्म दृष्टीने, त्याला पाहिलं बारीक दृष्टीने न्याळून आपल्या ज्ञान दृष्टीने पाहिलं. मग काय चमत्कार केला म्हणजे
त्याचे जवळी होते गुरु छडे, फिरविले अंगाचे चौफेरे, चौऱ्या फिरविल्या गरगरे बहुत आश्चर्य वाटले.
मला त्या अवधूतापाशी देवापाशी काय होतं, एक छडी होती आणि ती छडी आपल्या अंगाच्या सभोवताल त्याने फिरवली.
द्वारपालाला चमत्कार दाखवतो.
हा फिरल्या बराबर तिथल्या चौऱ्या जे होत्या ते आपोआप फिरू लागल्या.
चौ देखील आगरगरा फिरते कौतुके वाटले समजता, अकबराजवळ गेले सांगत एक एक तात आला हो.
आता गेले पळतच. आता ह्याला चमत्कार वाटला. त्यानंतर आपल्या अंगाभोवताल छडी फिरली म्हणले, पण हे सगळ्या त्यांना छडी फिरण्याबरोबर चौऱ्या फिरू लागल्या. म्हणजे आम्हाला थोडस आश्चर्यच वाटलं म्हणले राजा. आणि ते द्वारपाल सांगू लागले.
सोळा वर्षाचे आहे मुले, बंद केली चौरे तुला, बंदी नसता भोगताल चौऱ्या फिरते आपोआप.
आणि महाराज म्हणले ते कृत पाहायला गेले तर म्हणले ते बाल वेश आहे, म्हणले साधू वेश अवधूत वेश आहे आणि फक्त सोळा वर्षाचा आहे म्हणजे, परंतु त्यानं सगळं काही बंदी हे करून टाकलं म्हणजे, खोलून टाकलं म्हणजे, सगळं मोकळं केलं म्हणजे.
वृत्तांत ऐकिला अकबराने धडकडी उठला न लागता क्षण अकबराला चालून अवधूताने देखील.
आला राजाला चमत्कार वाटला, राजा चटकन उठला, आला जाऊन पाहिलं देवाला राजाने.
अकबराने देखील अवधूत मूर्ती मनी दचकले भया दचकले भयांकिते धीट होऊन तवरीते तयाशी बोलता झाला पुया.
आता आतापर्यंत बंदीत घातले तसं कोणी असं वाटलं भिक्षू राजा, परंतु येऊन आता अवधूताची मूर्ती पाहण्याबरोबर दचकिण्या मनामध्ये दचकला, धास्ती बसली. पण तसंच मन धट करून काय म्हणला देवाला,
मग म्हणे माझे गुरु ब्रह्मकुलिया दाई धड करू ब्रह्मोपदेश द्यावा कारू तुम्ही तुम्ही आम्हाशी पैया.
माझा देवा म्हणले तुम्ही माझे गुरु आहात आणि झडकर आता वेळ न लावता ब्रह्मकुलिया कोण आहे ते मला दाखवा आणि आता तुम्हीच माझे गुरु आहात, मला मार्गदर्शन करा आणि ब्रह्मकुलियाची भेट करून ब्रह्म ब्रह्म उपदेश मला द्या, असं मग ते अवधूत प्रभू अवधूताला विनंती करू लागले.
तुमचे पहिले पाहिले कौतुक तुम्हा पुढे अवघे मालिक तुम्ही दिसता नेक इच्छा मुचे पुरवाविया.
आणि तुमचं पाहिलं देवा म्हणे, तुमचा चमत्कार पाहिला, तुमचा प्रताप पाहिला, तुमचं सगळं कौतुक पाहिलं आणि तुम्ही आमची इच्छा पूर्ण करून करून द्याल आणि असा आमचा मनी विश्वास आहे. म्हणून म्हणजे देवा आता कृपा करा आणि त्या ब्रह्मकुल्याची भेट करा असा अकबर देवाला विनंती करू लागली.
तुम्ही द्यावे ब्रह्मकुलिया उप ब्रह्म उपदेश करोनिया अवधूत बोलले अकबरिया सावध होऊन येईया.
दादा तुम्ही त्या ब्रह्मकुलिया द्या आणि ब्रह्मोपदेश करा असं म्हणल्यावर मग अवधूत देव काय म्हणतात, हे अकबरिया, हे अकबरिया ऐक बाबा म्हणले, मन सावधान ठेवून ऐक, मी तुला सांगतो ऐक म्हणले.
जाये अकबरा येतून घोडा सुजवून मग वेदी अकबराने तात्काळ घोडा आणला.
जाय म्हणले, जाऊन काय कर तर एक घोडा घेऊन ये म्हणले सजून. मग तिथं असं देव अवधूताचा हुकूम निघण्याबरोबर वाणीतून हे शब्द निघण्याबरोबर अकबर गेला आणि ते घोडा सजून आणला.
एक पाय कापी ठेविला ब्रह्म उपदेश देऊन त्याला छेडी फिरवी भोवताला ब्रह्मकुलिया दाखविलिया.
मग आता एक पाय त्या घोड्याला जे बांधलेला जीन होता त्याला एक रॅपी राहते, ते पाय द्यायचे, त्या त्याचा पाय ठेवला, तितक्यातच त्याला ब्रह्म उपदेश केला आणि चढी फिरवली तर ते सर्व फिरू लागलं. हे सर्व चमत्कार त्या अकबराला त्या देवानं दाखवले.
तेरा रोजाचे दुजले समाधी अकबर झाला भयाभीती सावध होऊन या बोधी ब्रह्मसुखी दिली तयाला.
मग आता त्या ठिकाणी तेरा दिवसाच्या समाधी त्या अकबराला दिली. तेरा दिवस अकबर राजा त्यावेळेस समाधीस्थ झाला आणि तो त्या ब्रह्म उपदेशामध्ये समाधिस्थ झाला.
समाधी
मग तेराच्या दिवस नंतर मग देवाने काय केलं?
सावध होऊन अकबर मिठी घातले चरणावर, धन्य धन्य तुमचा उपकार काय पामर मी वर्णू.
मग झाला तेराच्या दिवसाच्या नंतर अकबर बादशाह सावध झाला. सावध म्हणून देवाच्या चरणावर मिठी घातला आणि देवा म्हणजे तुमचा उपकार मी वर्णन करू शकत नाही अशा प्रकारची विनंती अवधूताला करू लागला.
ज्ञानेन भक्तीन वैरागीन साधनेन जपेन तपेन सर्वत्र हीन जाणावी.
देवा म्हणजे मी ज्ञानहीन आहो, जपहीन आहो, तपहीन आहो, कोण्याच प्रकारचा कशाच प्रकारचा मला परमार्थाचा आणि ज्ञानाचा लवलेश नाही असं ते सांगू लागला.
अकबराचे मनोरथ पूर्ण पूर्विले दत्त अवधूतान उपदेशाचे स्वार्थ केले समाधान पूर्विले मनोरथ अकबराचे.
मग त्या अकबराची मनोरथ जे होतं, म्हणणं जे इच्छा जे होती बा स्वप्नामध्ये दृष्टांत ब्रह्मकुल्या कोण असेल कोण असेल कोण असेल, आलं त्याला जलद घालवला ब्रह्मकुल्या दाखवा मुलाला. त्याचा जो मनाचा भाव होता की ब्रह्मकुल्याला पाहावं, ब्रह्मकुल्याकडून आपण उपदेश घ्यावं आणि ब्रह्मकुल्या म्हणजे काय असेल ते ब्रह्मोपदेश काय आहे हे पाहण्याची जी त्याची इच्छा होती तो सर्व मनोरथ देवाने त्याचा पुरविला.
वारंवार नमस्कार अवधूताला, मी काय देऊ स्वामी तुम्हाला. अकबराने मनी विचार केला, चरणी लोटांगण घातली.
मग वारंवार त्या देवाला नमस्कार करू लागला, घडी घडी प्रार्थना करू लागला, घडी घडी नमस्कार लोटांगण घालू लागला बादशाह. आणि देवा मी आता या काय मोद या मोबदल्यात काय उतराई हो तुम्हाला, अशी कोणती वस्तू देऊ, कसा तुमचा उपकार फेडू, अशा प्रकारची विनंती करू लागला.
मग मनी विचार करोनी मी जरी देईन द्रव्या लागुनी, हाती घोडे स्वामी लागुनी तेही सरोनी जाईल.
माझा देवाला म्हणले काय दिले मनातल्या मनात राजा अकबर विचार करायला किंवा म्हणले मी देवाला या ठिकाणी द्रव्य दिलं, दान दिलं, घोडे दिले, हाती दिले, तर ते सगळं सरून जाईल म्हणले. हे काय काय देऊ म्हणले, असा कोणता पदार्थ आहे की तो देवाला मी देवा म्हणजे हे होईल. आता राजा मनातल्या मनात ज्ञान झालं होतं राजाला. आता देवाचा अभय हस्त त्याच्या मस्तकावर ठेवला होता. तेरा दिवस अनुष्ठान समाधीमध्ये तो समाधिस्थ झाला होता. त्याच्यामुळे देवाला देण्यासारखा पदार्थ आपल्याकडे काय आहे असं ते ज्ञान झाल्यामुळे तो सोचू लागला.
ऐसे द्यावे वरदान मनी थोर विचार करून, बिजली पालखी डंका निशान केली अर्पण गुरुराया.
मग आता काय केलं, विचार केला विचार केला अकबरानं आणि पालखी पताका डंका भेरी हे सर्व काही देवाला देऊन टाकला अकबरानं. आणि विचार करून श्री हे गोष्ट त्या हे हे देवाला एक आपल्याकडून राज व राजाकडून एक शिष्याकडून गुरुला एक भेट म्हणून.
अर्पण म्हणजे कायम राहणारी, कायम राहणारी अमर आहे.
हा म्हणजे अब्दागिरी, पालखी, निशान,
अब्दागिरी मोडचंग दिला सत्वरी.
हा हा.
नमस्कार गुरुदेव, नमस्कार. गुरु अवधूताने बंदी सोडविले सहा दर्शन, मग दर्शनाने येऊन चरणी लागले अवधूताची.
मग आता हे सगळं झालं, झाल्यावर ते षडदर्शन बंदीमध्ये होते. अनेक काही ब्राह्मण, अनेक काही साधू संत होते, या सर्वाला सगळ्यालाच त्या ठिकाणी अवधूतानं सोडलं त्या बंदीतून.
सगळे सगळे सुटले. साई दर्शन म्हणते स्वामी गुरु, तुम्हा काय द्यावे आम्ही पामरू, पारोपकारा मावरू केला तुम्ही स्वामी महाराज.
मग आता ते सुटलेले म्हणले देवा काय देवा म्हणले आम्ही तुम्हाला काय उतराय व्हावं, फार उपकार केला महाराज म्हणले आमच्यावर, ते जेलातून सुटलेले.
अकबराने आम्हासे घातले होते बंदी शाळेसे, साई दर्शन पंताशी फार फार दुःख केले जिया.
आणि अकबरानं आम्हाला म्हणले बंदीमध्ये टाकलं म्हणले, साई दर्शनाला फार फार दुःख केलं देवा म्हणले, आणि आता तुम्ही सोडवलात, काय उतराय व्हावं तुम्हाला, कोणता पदार्थ देवा, असे ते सहा दर्शन देवाला म्हणू लागले.
तुम्ही भेटले माय बापा, दूर केले आमुचे त्रितापा, बंदी सोडविले तद्रुपा केली सुटका आमुची पैया.
आणि तूच आमचा मायबाप धावून आलास देवा म्हणले, आणि आम्हाला सुख केलास आणि या बंदीच्या दुःखातून बाहेर काढलास, अशा प्रकारानं देवाची विनंती त्या ठिकाणी करू लागले.
दर्शनाशी सोडून केले अकबराचे समाधान मन, आशीर्वाद देऊन अवधूत तेथून चालले.
मग आता त्या ठिकाणी जेवढे काही बंदीजन होते तेवढ्याला त्या ठिकाणातून काढलं, त्याला दर्शन दिलं सर्वाला, आणि मग त्या ठिकाणाहून अवधूत निघून गेले.
विचार केला दत्त अवधूताने, पालखी डंका निशान, चौरी आमदागिरी मोरचंद दान द्यावे तरी कोणाशी.
आता अवधूताला त्या राजाकडून मिळालेली वस्तू होती बालकी, डंका, निशान, चौरी, आपदागिरी, हे कोणाला देवा बाबा, असं ते देवाने विचार केला.
गरीब पंत मान भाव ये तयाशी देऊन आश्रव, मग दत्त अवधूता देव मानभावाशी देते झाले उपया.
बरं, मग आता या ठिकाणी मग आता असं पा गरीब कोण आहे बाबा, आणि त्या पंथाला देवाव आणि मग त्याचं भूषण वाढते या हेतूतून ते देऊन टाकलं म्हणजे ते महानुभाव पंथाला.
मानभावाला गरीब कोण आहे, गरीबाला देऊ. इतके कार्य सिद्ध करून हंसा तुला सांगितले पुढे देवाने, माझे जीव धरून ऐसे दान येतील.
मग आता अशा प्रकारची कहाणी हे हंसा मी तुला सांगले म्हणले, आणि मग माझे जीव उधरून येतील आणि हे कथा तुझं लक्षात ठेव, अशा प्रकाराचं ज्ञान त्या हंसाला देवानं दिलं.
अहो हंसा जीवासाठी तुला सांगतो गोष्टी, तुझी कृपा दृष्टी जीवावरे असू दे.
जीवासाठी सगळ्या गोष्टी सांगत आहे. हे हंसा, मी जे हे ज्ञान तुला देत आहे, सांगत आहे, शिकवित आहे, याचा मूळ उद्देश एकच आहे की मी जीवासाठी आहे आणि तुला जीवाची कनवाळा करपाळा येऊ दे आणि जीवाच्या उद्धारासाठी या ज्ञानाचा उपयोग कर, असं देव सांगू लागले.
सर्व वेदशास्त्राचे मूळ बीज हे परमहंस सिद्धांत सत्वराज, श्रोता वक्ता महाराज परम पवित्र सिद्धांत हा.
हा सर्व शास्त्राचं मूळ बीज आहे म्हणून हा जो परमहंस सिद्धांत आहे आणि श्रोता आणि वक्ता या ठिकाणी कोण आहे? श्रोता प्रत्यक्ष दत्तात्रय महाराज जातात. श्रोता पक्ष त्या पक्ष म्हणजे हंसराज होता त्या ठिकाणी श्रोता, आणि वक्ता दत्तात्रय प्रभू होता. म्हणून या ठिकाणी देव सांगालेत आणि हा सगळं ऐकायला कुसालाय असं या ठिकाणी या ग्रंथाचे लाभलेलं आहे बाबा.
अधिगणमध्ये निर्हिताते येते कृत नाही मानवाचे, स्वतः बोलितो स्वयंसिद्ध ज्योतिर्वाचे, झाले तृप्त प्रज्ञानी.
मग या ठिकाणी आदिगणाला उत्पन्न केलं होतं देवानं हा ग्रंथ लिहायला आज्ञा केली. तो आदिगण म्हणतात बा हा ग्रंथ म्हणजे इथं मानवाच्या मनुष्याचं कर्तव्य नाहीये, मनुष्याने केलेलं नाही, हे स्वतः देवाच्या वाणीतून निघाले शब्द सर्व आहेत असं त्या आदिगण म्हणू लागले.
जेथे ज्या ग्रंथाचे कथने तेथे स्थिर होते प्रज्ञानी, संत मंत्र ऋषी मुनी समाधिस्थ होती का.
हो, आता ज्या ठिकाणी ज्या ग्रंथाचं कथा आहे त्या कथेमध्ये सर्व काही ऋषी मुनी साधू संत सर्व काही समाधान होतील बाबा म्हणजे.
बहु होते आनंद कंदासे वेता, जीव भूदई बुडाला तत्वता, माया मोह मोहेने गिला पुरता, माझी आजीवा केव्हा सोयीची सोडील.
माझा या ठिकाणी आनंद कंदा अशी बहु होती वेता. ते दत्तात्रय प्रभू म्हणतात की बा मला फार याचं दुःख आहे की माझा जीव हा भवडोहामध्ये बुडालेला आहे आणि याला मी केव्हा इथून सोडील आणि याच्यातून केव्हा काढील हे सदैव मला चिंता आहे बाबा म्हणजे.
जीव गुंतला चौकाने कोंडीला प्रवर्ते गंग गोत्राने, नवई माया करती विनवणी, जीव मोकळा व्हावया.
माझा त्या ठिकाणी हा जीव काय केला तर या भवामध्ये गुंतला, या संसारात संसार रूपी समुद्रामध्ये पडला आणि या ठिकाण सगळं मायेनं मोहानं अज्ञानानं मोहल्या गेला, अडकल्या गेला. मग त्या ठिकाणी नवी माया आणि त्या ठिकाणी सर्व जीवाला काढण्याचा प्रयत्न करू लागले म्हणजे.
मस्तक ठेवी चरणी कृपा करील मोक्षदानी, तोच तारील जीवा लागुनी चरण चरण धरा तयाची.
माता देवाच्या चरणावर मस्तक ठेवून आणि तारणार कोण आहे तोच तारणार आहे. आता याला काढण्याचा प्रयत्न कोण कराले, नवीन प्रकारच्या माया भक्ती आता हे करावी, त्याला प्रयत्न उचलायचा देवाला जीवाला उधारायचा. म्हणून सनी बाबा देवा म्हणले आता त्याच्याशिवाय कोणी नाही, म्हणून आपण काय करायचं तर ठाम देवाच्या चरणाशी शरण व्हायचा, विश्वास ठेवायचा आणि त्याचं स्मरण करायचं म्हणजे.
इति श्री परमहंस सिद्धांते अधिगण जोडणी हस्त परमहंस संवादात अध्याय पाचवा समाप्त. सद्गुरुनाथ महाराज की जय.
परमहंस सिद्धांताचा पाचवा अध्याय समाप्त झालेला आहे. पुढील भाग चालू प्रारंभ राहील. आनंद देवदत्त सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती.
ज्योती
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा जय देव जय देव जय आनंद रूपा
प्रेमे नाचती.
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद
सर्वाची सार आकार निराकार पराहून पर
मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडे हा ब्रह्मांड
अवघा विलाकार जय
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कल्पिता ब्रह्मा
माईका सगळा मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजे संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव दत्त
की जय. सद्गुरु महाराज की जय.
श्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ बाळगीर जगमित्र बाबा की जय.
गुरुदेव दत्त महाराज की जय.
दत्तात्रय महाराज की जय. देव दत्त दत्त दत्त.
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता.